नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. पुणे शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पुणे शहरातील पिंपरी चिंचवड येथे एका अठरा वर्षीय मुलीची हत्या झालेली आहे. कोमल जाधव असं या मुलीचं नाव आहे. रविवार दिनांक अकरा मे रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कोमल जाधव ही रस्त्यावरून निघालेली असताना अज्ञात दोन युवकांनी या ठिकाणी कोमल जाधव हिच्यावर वार करण्यात आले आणि यामध्ये कोमल जाधव ही रक्ताच्या थरळत पडली. या ठिकाणी तिचा मृत्यू झाला आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. अज्ञातांनी या, या ठिकाणी अंधाराचा फायदा घेऊन हत्या झाल्यानंतर अंधाराचा फायदा घेऊन धूम ठोकलेली आहे. पोलीस घटनास्थळी येईपर्यंत अज्ञात हल्ला करून पसार झाले आहेत. या ठिकाणी जागेवरच कोमल जाधव हिचा मृत्यू झालेला आहे.